आज दिनांक अठरा मार्च दोन हजार चोवीस रोजी स्वर्गीय मिलिंदजी धुर्वे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ माननीय डॉक्टर वर्षाताई धुर्वे यांच्याकडून बेघर प्रभूजींना, निराधार निराश्रित बेघर बांधवांना या ठिकाणी भोजनदान देण्यात येत आहे. त्याबद्दल आदरणीय डॉक्टर वर्षाताई धुर्वे यांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. आपण या निराधार निराश्रित बेघर बांधवांसाठी अनमोल असे सहकार्य केले आणि न चुकता वर्षातून दोनदा तरी आपण बेघर बांधवांसाठी भोजन दिले जाते, त्याबद्दल आपले शतशः आभारी आहे. माननीय वर्षाताई धुर्वे यांचे शतशः आभार, ज्यांनी या बेघर बांधवांसाठी अनमोल असं कार्य या ठिकाणी केलं आणि या निराधार निराश्रित बेघर बांधवांच्या पोटाची भूक भागवली, त्यांना भोजनदान दिले. सुंदर असं चवदार या ठिकाणी भोजनदान वाटप करण्यात येत आहे. मिलिंद धुर्वे, स्वर्गीय मिलिंद धुर्वे सरांचा मुलगा सुद्धा या ठिकाणी वाढण करतो आहे. स्वतः येऊन या ठिकाणी आई आणि अ, मुलगा या ठिकाणी बाबांच्या स्मृतिप्रित्यर्थ या बेघर निराधार निराश्रित बेघर बांधवांना, ज्या ठिकाणी एकशे साठ बेघर बांधव आहेत, महिला प्रभूजी, पुरुष प्रभूजी, अशा निराधारांना या ठिकाणी मायेचा घास या ठिकाणी देण्यात येतो आहे. सुंदर असं भोजनाचं नियोजन करून या ठिकाणी सुंदर असं भोजनदान दिलं जात आहे. त्याबद्दल माननीय वर्षाताई धुर्वे मॅडम व धुर्वे परिवार यांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. आपण दिलेला हा मायेचा घास Nandadip Foundation बेघर निवारा केंद्राला अनमोल ठरला आहे. आपल्या या सहकार्यामुळे या बेघर बांधवांच्या पोटाची खळगी भरली जात आहे. निराधार निराश्रित असलेल्या या बेघर बांधवांसाठी सुंदर असं भोजनाचं नियोजन.